जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
जालन्यातून अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. अंबड तालुक्यातील डोमेगाव या गावातील अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे. डोमेगाव या गावातील राम पांडुरंग धाईत 27 वर्ष या तरुण शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये झाडाला गळफास घेतलाय. त्याचं काही दिवसांवर लग्न येऊन ठेपलं होतं. घरात लग्नाची तयारी सुरू होती, पण तरुणाच्या मनात नेमकं काय सुरू आहे याची कोणालाही कल्पना नव्हती. कुटुंबात लग्न होणार असल्याचा आनंद असताना दुसरीकडे मात्र लग्नाच्या काही दिवस आधी तरुणानं आयुष्य संपवलंय. अंबड तालुक्यातील डोमेगाव येथील राम पांडुरंग हे येथे शेतकरी कुटुंबातील तरुणानं BA पर्यंत शिक्षण घेतलं होतं. नुकतंच त्यांचं लग्न जमलं होतं. मंठा तालुक्यातील तळणी येथील एका मुलीशी मंगळवारी 15 एप्रिल रोजी त्यांचा लग्न सोहळा पार पडणार होता. दोन्ही कुटुंब लग्नाच्या तयारीमध्ये होते. लग्नाच्या खरेदीसाठी तरुणाच्या घरचे कुटुंबीय आणि नवरीकडील कुटुंबीय अशी दोन्हीकडील मंडळी जालना येथील एका दुकानामध्ये लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी आले होते. दोन्ही कुटुंबांनी लग्नाची खरेदी केली आणि आपापल्या घरी परतले. खरेदीवेळी राम देखील उपस्थित होता. त्यांच्या भावाने त्यांना अनेक कॉल केले. फोनची रिंग वाजत होती, पण राम काही फोन उचलत नव्हता. त्यामुळे त्यांनी आजूबाजूला त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्यांच्या जवळच्या मित्रांना फोन करून विचारलं असता त्यांच्याकडेही रामचा पत्ता लागला नाही. अखेर कुटुंबातील एका व्यक्तीनं गावाजवळच असलेल्या गट नंबर 173 मधील शेतात जाऊन पाहिलं. तिथे एका लिंबाच्या झाडाला राम दोरीनं गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आला. या घटनेनं कुटुंबियांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यानंतर कुटुंबियांनी तात्काळ घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि रामला ग्रामस्थ आणि नातलगांच्या मदतीनं अंबड येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं. तपासणी करून डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. लग्न अवघ्या 10 दिवसांवर येऊन ठेपलं असताना रामने आत्महत्येचं टोकाचं पाऊल का उचललं असा प्रश्न उपस्थित झाला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.